जिद्द व चिकाटीच्या जोरावर स्पर्धा परीक्षांमध्ये सहज यश संपादन करता येते. प्रांताधिकारी सचिन ढोले साहेब. प्रियदर्शनी ज्ञान प्रबोधिनीचे विधी महाविद्यालय फलटण यांच्या वतीने नवनियुक्त सरकारी वकील यांचा सत्कार समारंभ तसेच विधी महाविद्यालयातील शेवटच्या वर्गातील विद्यार्थी यांना भावी वाटचालीस शुभेच्छा समारंभ प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून फलटण प्रांताधिकारी श्री सचिन ढोले साहेब हे होते. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य मोरे सर होते. या कार्यक्रम प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रशासनामधला अधिकारी जरी असला तरी कायद्याच्या क्षेत्रातलं प्रत्येक गोष्टीचं ज्ञान प्रशासकीय अधिकाऱ्याला असतंच असं नाही. आणि अशा प्रसंगामध्ये या सहाय्यक सरकारी अभियोक्ता किंवा सरकारी अभियोक्ता यांनी त्या ठिकाणी त्यांना गाईडलाईन करणं, कायद्याचे योग्य ज्ञान देणं, कुठली बाजू आपल्यासाठी मांडणं गरजेचं आहे याचं ज्ञान देणं, या गोष्टी आवश्यक असतात. वेगवेगळ्या ठिकाणी हायकोर्ट असो, त्या ठिकाणी जिल्हा कोर्ट असो, या ठिकाणचं न्यायालय असो, या ठिकाणी ज्या ज्या वेळेला आम्ही ॲफिडेव्हिट फाईल करायला जात असतो त्या त्या वेळेला आम्हाला प्रचंड अडचणी येत असतात. आणि अशा वेळेला जर आपलं चांगलं मार्गदर्शन त्याच्यामध्ये मिळालं तर शासनाची बाजू न्यायालयासमोर अधिक चांगल्या पद्धतीनं सकारात्मकरित्या त्या ठिकाणी मांडली जाईल आणि शासनाच्या बाजूनं त्या ठिकाणी निकाल होत जातील. आणि त्यामुळे आपली भूमिका ही न्यायालय आणि प्रशासन याच्यामधला खऱ्या अर्थानं सेतू बांधण्याची आहे.